पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा परिणाम पाकिस्तानमध्येही दिसून आलाय. मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानी नागरिकांमध्ये देखील भीती निर्माण झाली आहे. पाकिस्तानी नागरिक गुगलवर भारताबद्दल सर्च करत आहेत. पाकिस्तानी नागरिक हल्ल्याची माहिती सोशल मीडियावर शोधत आहेत. पाकिस्तानमध्ये गुगलवर भारतीय नेत्यांबद्दल, विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याविषयी माहिती शोधली जाते. याशिवाय पहलगाम हल्ला, काश्मीर हल्ला, मोदी भारताचा बदला आणि जम्मू सारखे कीवर्ड्स सर्च केले जात आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे पाकिस्तानमध्ये पहलगाम हा शब्द तिसऱ्या स्थानावर ट्रेंड करत आहे. यावरून दिसून येत आहे की पाकिस्तानी नागरिकांमध्ये या घटनेनंतर अस्वस्थता आणि अशांतता आहे. लोकांमध्ये भारताच्या प्रतिक्रियांबद्दल धास्ती निर्माण झाली आहे. केवळ गुगलवरच नव्हे तर फेसबुक, ट्विटर, युट्यूब सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर देखील पाकिस्तानमध्ये पहलगाम हल्ल्याविषयी चर्चा सुरू आहे. पाकिस्तानमध्ये hashtag Pahalgam terrorist attack, hashtag Modi trend होत आहे. सोशल मीडियावर गुगल सर्चने स्क्रीनशॉट शेअर केलेत. यावरून स्पष्ट दिसून येते की पाकिस्तानी नागरिक भारताच्या लष्करी कारवाईशी संबंधित माहिती देखील शोधत आहेत.